थोडासा अट्टाहास केला तरच चांगलं चुंगलं खायला मिळतं आणि जर शॉर्टकट मारला तर त्या पदार्थाला तितकीशी चवसुद्धा येत नाही. त्यामुळे जो पदार्थ आहे तो तितक्याच अट्टाहासाने केला तरच तो खायलासुद्धा छान लागतो. तर तशातलाच हा एक प्रकार आहे, म्हणजे नारळवडी किंवा ओल्या खोबऱ्याची वडी. तर मस्त अशा आज आपण ओल्या खोबऱ्याच्या वड्या बनवतो आहे. तर सुरुवातीला तर मी नारळाचा छान असा चव काढून घेतला. आता माझ्याकडे नारळ खोवायला काहीच नव्हतं म्हणून मी नारळ फोडला, सुरीने त्याचा पूर्ण मागचा काळपट भाग काढून टाकला आणि मग छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमधून छान असं ग्राइंड करून घेतलं. अगदी हलकंसं बारीक केलं जेणेकरून जास्त तो बारीक होणार नाही. छान असं एक चमचाभर तुपामध्ये मस्त असं परतून घेतलं. थोडासा हलका झाल्यानंतर, मॉइश्चर निघून गेल्यानंतर त्याच्यामध्ये जितका नारळाचा किस घेतला होता त्याच प्रमाणामध्ये तेवढी साखर घातली आणि एक पाच मिनटं छान असं शिजू दिलं. आता साखर पूर्णपणे विरघळले आणि पिठाचा एकसारखा एकजीव गोळा व्हायला लागला की ते मिश्रण तूप लावलेल्या परातीमध्ये काढून घेतलं. वरून थोडेसे ड्रायफ्रूट घातलेत, नसतील नाही घातले तरीसुद्धा चालतील आणि मस्त एक दोन ते तीन तास सेट होण्यासाठी असंच ठेवून द्यायचं. एकदम मऊसूत अशा आपल्या नारळाच्या वड्या.